झालेल ना?
हो.
Health is a state of complete physical, mental and social well-being and not merely the absence of disease or infirmity. ही जागतिक आरोग्य संघटनेची आरोग्याची व्याख्या आहे. म्हणजे आपल्याला एखादा रोग नाही म्हणजेच आपण हेल्दी आहोत असं या व्याख्येतनं होत नाही. इन्फर्मिटी म्हणजे व्यंग, कुठल्याही प्रकारचे व्यंग असेल, मानसिक, शारीरिक वगैरे. तर या आरोग्याच्या व्याख्येत तीन गोष्टी समाविष्ट आहेत, फिजिकल, मेंटल, सोशल. फिजिकल म्हणजे काय? शारीरिक आरोग्य, आपली शारीरिक क्षमता वगैरे. मेंटल म्हणजे मानसिक, आणि सामाजिक सोशल.
मानसिक. सोशल.
सामाजिक आरोग्य म्हणजे काय? सामाजिक दृष्ट्या तुम्ही आरोग्यपूर्ण आहात या गोष्टीचा तुम्हाला अर्थ काय कळला? मानसिकदृष्ट्या तुम्ही आरोग्यपूर्ण आहात म्हणजे काय, आणि शारीरिकदृष्ट्या आरोग्यपूर्ण आहात म्हणजे काय? शिक्षणात आता आपण थोडंसं बाजूला जाऊ. आरोग्याच्या दृष्टीने कुठल्याही शिक्षणात कुठल्या गोष्टी महत्त्वाच्या असतात? What are the approaches to the education? आपण कसं शिकतो? पुस्तकात दिलंय, गुरुजींनी सांगितलंय म्हणून रट्टा मारणे, बरोबर, पाठ करणे हे तुमचं शिक्षण आहे, हो का नाही?
हो.
मग हा अप्रोच बरोबर आहे का चुकीचा आहे?
बरोबर.
बरोबर आहे. हा अप्रोच हा चुकीचा अप्रोच आहे एज्युकेशन सिस्टीम मध्ये. आपण कसं शिकलं पाहिजे? There are two approaches to education, asking questions and making comparisons. प्रश्न विचारले पाहिजे तुम्ही. आता कुठले? So there is concept of five wives and one husband, म्हणजे एक नवरा आणि पाच बायका. नवरा म्हणजे हाऊ कसं, बायका म्हणजे सगळ्यात पहिली बायको what, what, why, where, when, शेवटची बायको हू. या सगळ्या प्रश्नाची उत्तरं आपण शोधायला पाहिजे. तुम्हाला कुठलाही एखादा धडा शिकवला गेला, हे केला तर हा धडा मी का शिकावा? Why, why is the most beautiful wife? सगळ्यात सुंदर बायको म्हणजे वाय. मी हे का करतोय, का शिकतोय? लक्षात येत आहे? हे काय आहे, व्हॉट, मग काय झालं, हे जे आहे ना हाऊ, हे कसं आहे, हे सगळं शिक्षण, तेव्हाच तुमचं खरं शिक्षण चालू होतं. आता या तुमच्या लहान वयात या एजला तुम्ही पाठांतर करताय, ही गोष्ट ठीक आहे, बरोबर आहे, it is recite recitation. पण जसं जसं तुम्ही मोठे व्हाल, जसं जसं हायर एज्युकेशनमध्ये जाल, तेव्हा तुम्हाला सेल्फ स्टडी करावा लागतो, स्वतःच्या स्वतः अभ्यास करावा लागतो, बरोबर? तर अप्रोचेस कुठले आहेत? Asking questions, making comparison. Compare केल्याने काय मिळतं आपल्याला?
कम्पेअर करता का तुम्ही?
तुलना.
तुलना करता का? काय सापडतं त्यातनं आपल्याला?
मिळतो.
फरक मिळतो. बर, अजून काय ॲडिशन करता येईल?
हम्म.
असा विचार आपल्या मनात चालू झाला पाहिजे. पुस्तकात ही कन्सेप्ट दिली आहे, एका पुस्तकातली कन्सेप्ट आणि दुसऱ्या पुस्तकातली कन्सेप्ट, तुलनात्मक अभ्यास आपण केला तर या दोन्हीत फरक काय? दुसरी गोष्ट, आपल्या मनात प्रश्न आला पाहिजे का फरक आहे? यातनं आपल्याला क्ल्यूज मिळतात, ठोकताळे मिळतात. जेव्हा तुमचं थिंकिंग, वैचारिक क्षमता अशी होईल तेव्हापासून तुमचं खरं शिक्षण चालू होतं. तर आता हे सगळं हे अप्रोचेस मी सांगितले, या अप्रोचेसनुसार शारीरिक आरोग्य, मानसिक आरोग्य आणि सामाजिक आरोग्य. शारीरिक आरोग्य का, कसं कसं मला माहीत होईल, हे सगळे प्रश्न तुमच्या मनात निर्माण झाले पाहिजेत. तुम्ही जेवढे प्रश्न विचारताल तेवढी तुमची प्रगती होईल. न्यूटनची कुठली बायको, न्यूटन माहिती आहे काय केलं त्यांनी?
शोध लावला.
त्याने कुठला प्रश्न विचारला स्वतःला? शोध कसा लागला? त्याने विचार केला असेल ना मनात. आपण तिथे असलो तर आपण काय विचार केला असतं, बरं झालं पडलं सफरचंद, मी खातो, तिथंच थांबलो.
थांब थांब थांब.
त्याने काय विचारलं, हे खालीच का पडलं, why why it came down? तिथं तिथं खरं त्याने रिसर्चचं मूळ जपलं गेलं. रिसर्च म्हणजे काय? संशोधन. संशोधन करायचं असलं तर तुम्हाला या गोष्टी आयुष्यात पाळल्या पाहिजे. आता शारीरिकदृष्ट्या तुम्ही आरोग्यपूर्ण आहात हे आपल्याला कसं कळतं? कसं कळतं?
आजारी
मानसिकदृष्ट्या कसं कळतं? सामाजिकदृष्ट्या कसं कळतं? मी तुम्हाला आता आरोग्याचा एखादा संदेश दिला, हे असं असं शारीरिक स्वच्छता करायला पाहिजे, हे करायला पाहिजे, तुम्ही पाच मिनिटं हो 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 म्हणून घरी गेलात, जेवण केलं, झोपलात, विचार काय नाही. कोणतरी सर आलते, डॉक्टर आलते, काहीतरी सांगून गेले, विसरून गेला. कुठल्या कुठल्या गोष्टी दाखवतात शरीराने? म्हणजे दुसऱ्या भाषेत प्रश्न, थ्री इडियट्स मूवी बघितला तुम्ही?
आमिर खानचा.
आमिर खानचा थ्री इडियट्स नाही? बर, ठीक आहे. आपल्याला कसं कळतं शारीरिक शारीरिकदृष्ट्या मी व्यवस्थित आहे? काय काय गोष्टी दाखवतात? पैलू काय शारीरिक फिजिकल आरोग्याचे? व्याख्येनुसार काय आहे जागतिक आरोग्य संघटनेच्या, की आजार नसणे हे पूर्ण आरोग्य असल्याचं उत्तर उत्तर नाही.
सांगायचं मला कुठं काय व्यंग नाही शरीराला. नाही.
हम्म.
मग हेड टू टो म्हणजे आपल्या डोक्यापासून पायापर्यंत जे काय आपल्या शरीराचे पॅरामीटर्स आहेत ते सगळे व्यवस्थित असायला पाहिजेत ना. गुड स्किन, चांगली त्वचा असायला पाहिजे, lustrous hairs, bright eyes, all body parameters जे म्हणतो आपण, शरीराचे पॅरामीटर्स जे आहेत आर विदिन नॉर्मल लिमिट्स. लक्षात येत आहे? हे शारीरिक आरोग्याचे पैलू आहेत. मानसिक आरोग्याचे पैलू, तुम्ही मानसिक मानसिकदृष्ट्या सक्षम आहेत किंवा आरोग्यपूर्ण आहेत हे आपल्याला कसं कळतं? भांडणं भांडणं कोणाशी होते? आपल्या स्वतःशीच भांडणं असतात मनातल्या मनात. हे करू नको करू, करू नको करू. It is called as internal conflicts, not at a war with yourself. स्वतः स्वतःशी भांडत नाही आपण. अजून शोल्डर our responsibility, जी काय जबाबदारी आहे, आता विद्यार्थी म्हणून जी तुमची जबाबदारी आहे तुम्ही ते सक्षमपणे पेलता. घरातली जी जबाबदारी आहे ते पेलता, बरोबर आहे. Sense of self esteem. Self esteem म्हणजे काय? सेल्फ ॲक्च्युलायझेशन. जरा मोठे मोठे शब्द आहेत, मला पण म्हणजे <laughs>
इंग्लिशमध्ये त्याला
हम्म.
हो हो
आत्मप्रतिष्ठा असं आहे.
हम्म.
तर आपल्याला कॉन्फिडन्स कॉन्फिडन्स आहे मला कुठल्याही गोष्टीत, हे एक लक्षण आहे, बरोबर आहे. सेल्फ ॲक्च्युलायझेशन, स्वॉट अनालिसिस म्हणून ऐकलं तुम्ही, एस डब्ल्यू ओ टी. हे आपण रोज वापरलं पाहिजे आपल्या आयुष्यात, आपल्या अभ्यासात. स्वॉट म्हणजे एस स्टँड्स फॉर स्ट्रेंथ, माझ्या स्ट्रेंथ्स काय काय आहेत. W stands for weakness, O stands for opportunities and T stands for threats. म्हणजे माझे स्ट्रॉंग एरियाज कुठले आहेत, मी कुठल्या एरियात वीक आहे, माझ्या अपॉर्च्युनिटीज, मला संधी काय काय आहेत, मला भीती कुठल्या कुठल्या गोष्टीची आहे, ह्याला आपण स्वॉट अनालिसिस म्हणतो. हे जेव्हा आपलं अनालिसिस क्लिअर असतं तेव्हा आपण सेल्फ ॲक्च्युलाइज्ड पर्सन असतो. म्हणजे आपल्याला माहिती अभ्यास करेन, सरांना विचारेन, हे तुमच्या ऑपॉर्च्युनिटीज झाल्या. तर हे स्वॉट अनालिसिस आपलं स्वतःचं क्लिअर असलं की तो मानसिकदृष्ट्या खूप उत्तम माणूस आहे. लक्षात आलं? What is SWOT analysis? Strength, weakness, opportunity and threats. तर हे रोज स्वतः आपण बघायचं आपण कुठे आहे. हे जेव्हा आपल्याला व्यवस्थित कळेल तेव्हा आपण सेल्फ की मी खूप व्यवस्थित चांगलं यश संपादन करू शकतो. हे जेव्हा कॉन्फिडन्स तुम्हाला असेल, बिंदास तुम्ही मजा करा तेव्हा. पण जेव्हा अभ्यास करायचा तेव्हा अभ्यास करा. It is called as SWOT analysis. So मानसिक आरोग्य ची लक्षणं कळली. आता सामाजिक आरोग्य म्हणजे काय?
सामाजिकदृष्ट्या तुम तुम्ही आरोग्यपूर्ण आहात म्हणजे काय? काय आहेत त्याचे गुणधर्म, काय लक्षणं काय? हम्म? विचार करा. हेच हेच शिक्षण आहे. It is called as stimulus. विचार करणे, विचार करणे. ॲडव्हर्टाईज बघितली का तुम्ही? मेंटोस, दिमाग की बत्ती जला दे, मेंटोस गोळी खायची. मनातल्या मनात विचार करायचा. सामाजिक आरोग्य म्हणजे काय? कम्युनिटी टोटल असते आपली. आपण your what you call relationship with your family member, family बरोबर आपले संबंध कसे आहेत, रिलेशनशिप विथ नेबर्स, जवळ राहणाऱ्या लोकांशी आपले संबंध कसे आहेत, शेजाऱ्याशी, relation with community, total community, तुमचं level of participation in social activities, social gathering आहे, तुमच्या गावची जत्रा असली, यात्रा असली, तुम्ही काय रोल करता, दिवाळी साजरी करता का नाही, दसरा, कल्चर, हे सगळे व्हॅल्यू तुम्ही जर करत असला तर तुम्ही सामाजिकदृष्ट्या सुद्धा आरोग्यदायी आहात.
शेजाऱ्याशी.
ही जागतिक आरोग्य संघटनेची व्याख्या आहे आरोग्याची. समजलं? आता मी आज काय वेळ घेऊ अजून?
हम्म, घ्या की.
जीवनशैली आणि त्याच्याशी निगडीत असलेले आजार याबद्दल बोलावं असं मी ठरवून आलो होतो. जीवनशैली म्हणजे काय?
सवयी
त्याला काय म्हणतात इंग्लिशमध्ये?
Lifestyle.
Lifestyles. Lifestyles, how will you define lifestyles? व्याख्या काय लाईफस्टाईलची? The way the people live, our behaviour, आपली वर्तणूक, आपण कसं वागतो त्याला जीवनशैली म्हणतो. तर या जीवनशैली संबंधित कुठले कुठले आजार आपल्याला होतात? आता ॲक्च्युली हा आहे तो तरुण वयातला आजार नाही, तुमच्या वयातले आजार नाही आहेत हे, पण हे वय योग्य आहे की इथं आपण ते सगळं आपल्या वर्तणूक बदलू शकतो. म्हणून त्या दृष्टीने मी हा एक टॉपिक ठरवला होता. कुठले कुठले रोग माहिती आहेत तुम्हाला?
रोगाचे नाव माहीत असतील का?
संसर्गजन्य, असंसर्गजन्य रोग म्हणजे काय? संसर्गजन्य म्हणजे एकापासून दुसऱ्याला होणार.
आपण किती दिवस बाहेर होतो करोनामुळे, घरात बसलो होतो, बाहेर जात नव्हतो. हां, सांगायचं.
असंसर्गजन्य रोग म्हणजे कुठले कुठले रोग? तुमच्या घरात कोणा ना कोणाला तरी असणार. मधुमेह ऐकलंय? डायबिटीस असतं ना घरात कोणाला? उच्च रक्तदाब, बी पी, ब्लड प्रेशर म्हणतो आपण त्याला, लठ्ठपणा, बरोबर, ओबेसिटी, कॅन्सर, हृदयविकार, हार्ट अटॅक, ह्या सगळ्या ज्या डिसिजेस आहेत ह्यांना लाईफस्टाईल डिसिजेस म्हणतात.
शुगर शुगर
हे असंसर्गजन्य आजार आहेत. तर हे आजार आपल्या वर्तवणुकीतून उद्भवतात. तर आपली वर्तवणूक कशी असली पाहिजे हे सगळं होऊ नये म्हणून. So what are the lifestyle factors? There are four lifestyle factors: diet, attitude, habits and exercise. Diet म्हणजे आहार. संतुलित आहार म्हणजे काय?
संतुलित आहार म्हणजे काय?
चांगला म्हणजे काय?
त्यात काय काय असायला पाहिजे?
तुमच्या लेवलला ठीक आहे, तुम्ही असे उत्तर देता चांगला वगैरे. काय किती पाहिजे? प्रथिने किती पाहिजेत, कार्बोदके किती पाहिजेत, स्निग्ध पदार्थ किती पाहिजेत, मीठ किती खायचं, दारू किती प्यायची, हा आहे, जंक फूड खायचं का, केचप कोला खायचं का, पिझ्झा बर्गर खायचं का?
स्टिंग प्यायचं का?
तर प्रत्येकाची एक व्याख्या आहे. तर संतुलित आहार म्हणजे असा आहार की ज्यात कार्बोदकेचं पर्सेंटेज, कार्बोदके म्हणजे कार्बोहायड्रेट्स, पासष्ट ते ऐंशी टक्के पाहिजे. प्रथिने जे प्रोटीन तुम्ही खाता ते दहा ते तीस टक्के पाहिजे. आणि स्निग्ध पदार्थ म्हणजे तूप, बटर, लोणी, तेल हे सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्यांचं प्रमाण हे दहा ते पंधरा टक्के पाहिजे. तर आपली इंडियन थाली जी आहे सिस्टीम, हे जगातलं सगळ्यात सुंदर आहार आहे. पण because of अकल्चरेशन, म्हणजे आपण ते वेस्टर्नायझेशनकडे जास्त चाललोय, त्यामुळं आपण आपला संतुलित आहार सोडून त्यांच्या आहाराचं अनुकरण करतोय. पिझ्झा अतिशय खराब गोष्ट, पिझ्झा खाणे,
वडापाव.
वडापाव खराब, बर्गर खराब, परत परत तेच तेल वापरणं सगळ्यात खराब. अजिबात भजे गाड्यावरची खाणं ही ते अतिशय घाणेरडी गोष्ट आहे. तेल तापून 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 त्यात ट्रान्स फॅटी ॲसिड्स तयार होतात. आता हे ट्रान्स फॅटी पण यांना चरबी निर्माण होते जास्त वेळा तेल तापवलं की, आणि त्यामुळं हार्ट अटॅकचा धोका येतो, हृदयविकार होतात. त्यामुळं आपला आहार हा अतिशय व्यवस्थित पाहिजे, संतुलित पाहिजे आणि पूर्ण थाळी खाल्ली पाहिजे. म्हणजे वरण भात, व्यवस्थित पोळी, कोशिंबीर, भाजी, थोडीशी चटणी, जे आपल्या घरात वापरलं जातं ते अतिशय चांगला आहार आहे, घरचं अन्न खाणे. So strong feeling of any organism in this world, म्हणजे आपली स्ट्रॉंग फिलिंग काय त्याला दृष्टिकोन म्हणतो. तर there are four types of attitude, चार प्रकारचे दृष्टिकोन असतात. ऑप्टिमिस्टिक म्हणजे पॉझिटिव्ह, करेक्ट. पुढं
तुम्हाला जे वाटतं ते सांगा, चुकीचं सवयी.
तंबाखू, गुटखा खाणे.
करेक्ट. हां,
हं.
सांगा सांगा उठून.
सिगरेट पिणे.
हम्म.
सकाळी उशिरा उठणे.
बर, सांग सांग, एक एक सांगा पटपट.
जेवण वेळेवर न करणे.
हां,
हं, बरोबर सांग.
भांडण करणे.
भांडण करणे, बर. हां, स्टिंग पिणे.
स्टिंग पिणे.
हां, मागचा
दुकानचं खाणे.
दुकानचं खाणे. आता या सगळ्या तुम्ही ऐकल्या, या सगळ्या वाईट सवयी सांगितल्या. चांगलं सांगा बरं आता इकडचे शिक्षक.
हं. सांगा चांगली सवय एखादी.
अभ्यास करणे.
अभ्यास करणे, बर.
हां, उठून सांगा डायरेक्ट.
लवकर उठणे.
लवकर उठणे आरोग्याच्या दृष्टीने पाहिजे, अभ्यास ठीक आहे.
हं.
हां,
एक्सरसाइज करणे.
हां.
व्हेरी गुड. हां हां,
व्यायाम करणे.
झालं. हां.
सांग.
योग्य आहार घेणे.
आहार, हां,
घरचंच अन्न खाल्लं पाहिजे.
घरचं अन्न, आहार एकच झालं. अजून?
योगा करणे.
योगा, व्हेरी गुड. बघा, म्हणजे आपल्या वाईट गोष्टी सगळ्या माहिती आहेत, चांगला काय?
शाळा बुडवली नाही पाहिजे. शाळा बुडवली नाही पाहिजे.
शाळा बुडवणे आरोग्याच्या दृष्टीने
नाही नाही, आरोग्याचं. आंघोळ करणे सांगा.
हां.
रनिंग करणे.
सगळ्यात महत्वाचा पॉईंट शारीरिक स्वच्छता आणि परिसर स्वच्छता.
हां, नियमित आरोग्य आंघोळ करणे.
स्वच्छता पाहिजे ना. हँड वॉशिंग शिकवलं का तुम्हाला? टेक्निक्स दोन प्रकारचे, कसं धुवायचा हात, कोण दाखवते मला डेमॉन्स्ट्रेशन? एक जण येऊन दाखवा मला समोर. काय प्रॉब्लेम नाही, आपलं हे डिस्कशन आणि गप्पा आहेत, हे करू नका.
हां.
दा हां, दाखवा. तिथूनच दाखवा सगळ्यांना.
हां, किती साबण घ्यायचं, कुठलं साबण वापरायचं, इथपासून सगळे डिटेल आहे तुम्हाला.
हां.
झालं, आठ स्टेप्स आहेत हँड वॉशिंगच्या. दोन ते तीन ग्रॅम साबण आपण हातात घेतलं पाहिजे किंवा दोन थेंब सॅनिटायझर घेतलं पाहिजे, बरोबर? परत कसं चोळलं पाहिजे, काय केलं पाहिजे, कसं घेतलं पाहिजे, हे सगळं तुम्हाला शिकवलं असेल.
हं.
तर हँड वॉशिंग हा सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट आहे. कधी? जेवण करायच्या अगोदर आणि वॉशरूमला जाऊन आल्यानंतर दोन वेळा व्यवस्थित हे झालं पाहिजे. तर शारीरिक स्वच्छता, हॅबिट्स हे अतिशय इम्पॉर्टंट गोष्ट आहे आपल्या जीवनशैलीच्या निगडीत आजार टाळण्यासाठी. आणि शेवटचा फॅक्टर आहे एक्झरसाईज. आता किती करायची एक्झरसाईज? दिवसभरच करत राहायचं.
वडापाव आवडणारे उत्तर द्या जास्त.
सांगा, चुकलं तरी चालतंय, काय नाही. चांगली गोष्ट आहे.
हं.
इथं इथं खेळायला सकाळी येता ना तुम्ही व्यायामाला, काय काय जण येतात.
किती व्यायाम करायचा? हम्म.
हां.
पाच ते सात.
काय?
एक तास.
दोन तास, पाच ते सात, बर बस.
हां, दोन तास.
सो व्यायामाचं गणित असं आहे की brisk walking per day. Brisk walk म्हणजे काय?
वेगाने चालणे.
वेगाने चालणे. पण तो वेग किती असला पाहिजे की सहा पॉईंट पाच माइल्स पर आवर हा तुमचा चालण्याचा रेट पाहिजे. एक मैल म्हणजे किती? एक पॉईंट सहा किलोमीटर.
हम्म.
एक पॉईंट सहा किलोमीटर गुणिले सहा पॉईंट पाच
किती झाले?
ताशी, तेवढं तुम्ही डिस्टन्स कव्हर करताय तेवढा तुमचा वेग पाहिजे. थर्टी मिनिट्स, तीस मिनिटाचा व्यायाम पाहिजे रोज. अँड फाय मिनिटं या रेटनी चाला. हे जीवनशैलीशी निगडीत तुम्हाला आजार होणार नाहीत. हे सगळे वर्तणुकीचे आजार आहे. यात अजून या आजार व्हायला फक्त हेच कारणीभूत नाही आहेत, फॅक्टर अजूनही आहेत. They are called as non modifiable risk factor. म्हणजे वय, आपलं वय वय वाढलं तसं या आजारांचा धोका वाढतो. वय आपण बदलू शकत नाही, बरोबर? सेक्स, स्त्री आणि पुरुष हे आपण बदलू शकत नाही. पुरुषात हार्ट अटॅक जास्त येतात. फॅमिली हिस्ट्री म्हणजे आपल्या घरात कोणाला हार्ट अटॅक वगैरे आलेले असले तर ही गोष्ट आपण बदलू शकत नाही. स्ट्रेस, आता ह्यांनी सांगितल्यासारखं योगा, योगा मेडिटेशननी थोड्या प्रमाणात आपण स्ट्रेस मॉडिफाय करू शकतो, पण पूर्णपणे जर आपली पर्सनॅलिटी जर स्ट्रेस घेण्यासारखी जास्त असेल, there are various types of personality, हेही नाही कळणार तुम्हाला, तरी पण पूर्णपणे आपण बदलू शकत नाही, पण पार्टली आपण हे बदलू शकतो. तर पाच महत्त्वाच्या गोष्टी ज्या आज आपण डिस्कस केल्या, diet, attitude, habits, exercise and stress management, एवढ्या पाच गोष्टी तुम्ही फोकस केल्या तर जे तुम्हाला पुढच्या वयात येणारे आजार आहेत, मधुमेह, लठ्ठपणा, कॅन्सर, डायबिटीस, हार्ट डिसिजेस, हे सगळ्या आजारापासून आपलं संरक्षण होऊ शकतं.
Attitude. Exercise.
तर या वयात तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी आत्तापासूनच फॉलो करणं गरजेचं आहे, जर तुम्हाला पुढच्या आयुष्यात निरोगी राहायचं आणि जास्त जगायचं असेल तर. यापेक्षा जास्त सांगून मी बोर करत नाही. तुम्हाला काही मला विचारायचं असलं तर विचारा. We can have a nice discussion.
सगळे पदार्थ खात नाही तर जे आवडतंय
सगळे पदार्थ तेच की संतुलित आहार.
हम्म.
तेवढंच संतत.
जे गोड आहे चांगलं असतं जिभेला वडापाव.
आपण काय करतो, आपल्या जिभेला जे टेस्टी वाटतं ते खातो, पण ते चुकीची गोष्ट असते.
हा, जिभेत चटका. हम्म, हम्म.
गरजेचं आहे ते खातो.
तर तीन महत्वाचे मुद्दे मी आज तुम्हाला सांगितले. काय काय? एक तर approach, asking questions, making comparison. प्रत्येक वेळी विचार करा, हे का मी का वाचू, कशासाठी वाचू, ह्याने काय होणार, त्याने काय होणार, हे प्रश्न पडले पाहिजेत आपल्याला. It is called as research thinking, संशोधन वृत्ती, संशोधकता. मेकिंग कम्पॅरिझन, कम्पेअर करा ना. इनगोदा या माझ्या गावात असं असं आहे, किंवा तुमची शाळा, तुमच्या शाळेला पुरस्कार मिळाला ना, नाही मिळणार. हे चांगलं आणि ही शाळा, हे जी तुलनात्मक अभ्यास केल्यावर तुमची शाळा वर आली, ही तुलना जी आहे त्यातनं आपल्याला शिकायला मिळतं. मग इथं काय श्याम सरांनी इथं नवीन काय प्रोजेक्ट चालू केला, मग दुसरे शाळेंचे लोक येऊन तुम्हाला व्हिजिट करून ते ते रिपीट करू शकतात. जसं नरेंद्र मोदींनी केलं गुजरात मॉडेल इंडियाला अप्लाय करायचं, like that. So asking question, making comparison, हा एक गोष्ट महत्वाची. दुसरी महत्वाची गोष्ट स्वॉट अनालिसिस. कोण लॉंग फॉर्म सांगते स्वॉटचा? Strength, weakness, opportunity and threats. माझ्या स्ट्रेंथ काय आहेत, माझे वीक पॉईंट काय आहेत, मला संधी कुठल्या उपलब्ध आहेत, मला भीती कुठल्या गोष्टीची आहे, हे स्वॉट अनालिसिस स्वतःच स्वतः तुम्ही करत जावा. आणि तिसरी इम्पॉर्टंट गोष्ट, जीवनशैली रिलेटेड आजार होऊ नयेत म्हणून diet, attitude, habit, exercise and stress management. चालेल? सो मला संधी दिल्याबद्दल मी श्याम सर आणि बाकी पाल हे शिक्षकांचे आभार मानतो. धन्यवाद.